धैर्य, चिकाटी, वैचारिक प्रगल्भता, बुद्धिचातुर्य, संघटनात्मक कार्य, दूरदृष्टी यातून स्वकर्तृत्वावर नगराध्यक्ष ते मताधिकाने त्यांनी यश प्राप्त केले. ते राज्याचे कॅबिनेट मंत्री अशी झेप घेणारा राज्यातील शिवसेना नेत्यांतील ते एक ज्येष्ठ नेता म्हणजे दीपक वसंतराव केसरकर, एकनाथ शिंदेंचे विश्वासू सहकारी, ज्यांनी नगराध्यक्ष असल्यापासून सिंधुदुर्गाच्या पर्यटन विकासासाठी कंबर कसली आहे. श्रद्धा सबुरीच्या मार्गावर चालणाऱ्या या नेत्याचा राजकीय प्रवास आजच्या नव्या पिढीसाठी सुद्धा प्रेरणादायी आहे. अशा या कार्यसम्राट आणि राजकारणातील एका अभ्यासू नेतृत्वाचा आज वाढदिवस, त्यानिमित्त घेतलेला हा आढावा.
वडील वसंतशेठ केसरकर यांच्या समाजकार्याचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम दीपकभाईंनी केलं. यातूनच राजेसाहेब श्रीमंत शिवरामराजे भोसले यांच्या प्रेरणेतून एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांनी राजकारणात प्रवेश केला. स्वीकृत नगरसेवक म्हणून राजकीय कारकिर्दीस सुरुवात केली. सतरा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव मध्ये ते पहिल्यांदा सावंतवाडीच्या सर्वोच्च अशा नगराध्यक्षपदी विराजमान झाले. तब्बल अकरा वर्ष त्यांनी सावंतवाडी शहराचं नगराध्यक्षपद भूषवलं. सर्वाधिक काळ नगराध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान त्यांनाच जातो. दोन हजार नऊ मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले. युती सरकारमध्ये ते गृह व वित्त राज्यमंत्री राहिले. सलग तीन टर्म सावंतवाडी मतदारसंघातून ते निवडून आले. कुणालाही जमली नाही ती हॅट्रिक दीपकभाईंनी केली. एकनाथ शिंदेंच्या बंडामध्ये प्रवक्ता म्हणून संघर्षमय परिस्थिती त्यांनी शिताफीनं हाताळली. या निमित्ताने मंत्री केसरकरांची एक वेगळी बाजू संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली. नव्यानं स्थापन झालेल्या सरकारमध्ये त्यांची थेट कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागली. शालेय शिक्षण खात्याची मोठी जबाबदारी दीपक केसरकरांवर सोपवली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना चहूबाजूने घेरण्याचा प्रयत्न झाला, मात्र या मातब्बर नेत्यानं विजयी चौकार ठोकत सावंतवाडी मतदारसंघात जे कधी घडलं नाही ते घडवून दाखवलं. तब्बल चाळीस हजारांच्या मताधिकाने त्यांनी यश प्राप्त केले. राज्यातील शिवसेना नेत्यांतील ते एक ज्येष्ठ नेते आहेत. कोकणात होणाऱ्या पर्यटन विकासातून दीपक केसरकर यांच्या दूरदृष्टीचा अनुभव नेहमीच येतो. दीपकभाईंची एकूणच राजकीय आणि सामाजिक वाटचाल सामान्य माणसांशी जोडलेली राहिली आहे. धार्मिक आध्यात्मिक वारसा जपणारे दीपकभाई साईबाबांचे निस्सीम भक्त आहेत. समाजातील सर्व घटकांना ते आपलं मानतात. जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे विचार करणारे ते राजकारणी असून त्यांच्या या स्वभावामुळे प्रत्येकांना ते आपल्या कुटुंबातील एक सदस्य वाटतात. राजकीय विरोधकही याला अपवाद नाहीत. बोलण्यापेक्षा कृतीवर विश्वास ठेवणारे नेते आहेत. पालकमंत्री म्हणून सिंधुदुर्गसारख्या सुजलाम सुफलाम जिल्ह्यात पर्यटन विकासाबाबत अनेक उपक्रम त्यांनी कल्पकतेनं राबवले. यात विशेष उल्लेख करावा लागेल तो काथ्या व्यवसायासाठी त्यांनी केलेल्या भरीव कार्याचा. या क्षेत्रात जागतिक पातळीवर लौकिक मिळवलेल्या केरळ राज्याचा आदर्श समोर ठेवून त्यांनी काथ्या व्यवसायात कोकणला पुढे आणण्यासाठी मनापासून प्रयत्न चालवलेत. महिलांच्या सबलीकरणासाठी चांदा ते बांधा यासारखी त्यांनी सुरू केलेली योजना तर विधायक विकासाचा ऐतिहासिक आविष्कारच म्हणावा लागेल.
शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री म्हणून त्यांनी शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवून आणले. विद्यार्थ्यांप्रती संवेदनशील असा मंत्री त्यांच्या रूपानं महाराष्ट्राला लाभला. पदभार स्वीकारल्यानंतर मुलांवरचा ताण, त्यांच्या पाठीवरचं ओझं कमी करण्याचा मोठा निर्णय त्यांनी घेतला. बालकांचा मोफत व सक्तीच्या कायद्यात दुरुस्ती, नवभारत साक्षरता कार्यक्रम, प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना, सरसकट मोफत गणवेश योजना, विद्यार्थ्यांना बूट पायमोजे, पोषण आहारात अधिक जिन्नस, शाळेत परसबागा, आजी आजोबा दिवस, स्वच्छ मॉनिटर, शिष्यवृत्तीत वाढ, दत्तक शाळा योजना, मुख्यमंत्री माझी शाळा, सुंदर शाळा, शिक्षक सेवक मानधनात भरीव वाढ, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मानधनात भरघोस वाढ, शिक्षक भरती प्रक्रियेत सुलभता, माजी सैनिक भरती, केंद्रप्रमुख भरती अशा असंख्य निर्णयातून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपली. देशाला अभिमान वाटावा असे विद्यार्थी घडावेत यासाठी त्यांनी अधिक भर दिला. जपानमध्ये मराठी भाषिकांना एकत्र आणून मराठी भाषेची अभिवृद्धी करण्याच्या दृष्टीनं परदेशातील मंडळांना सहकार्य करण्यासाठी तेथील संस्था आणि महाराष्ट्र शासन यांच्यात महत्त्वपूर्ण सामंजस्य करार एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झाला. राज्याच्या अर्थ खात्यात महत्त्वपूर्ण योगदान त्यांनी दिलं. फडणवीस सरकारमध्ये अर्थराज्यमंत्री म्हणून पाच वेळा राज्याचा अर्थसंकल्प त्यांनी सादर केला. विद्यमान सरकारच्या अर्थमंत्री devendrafadnavis, तदनंतर ajitpawar यांच्या कार्यकाळातही राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्याचा मान हा केसरकरांनाच दिला गेला. आजी आजोबा दिवस साजरा करून कौटुंबिक सौख्य साधण्याचा अभिनव प्रयोग त्यांनी यशस्वी केला आहे. दीपकभाईंची एकूणच राजकीय आणि सामाजिक वाटचाल सामान्य माणसांशी जोडलेली राहिली आहे. धार्मिक आध्यात्मिक वारसा जपणारे दीपकभाई साईबाबांचे निस्सीम भक्त आहेत. समाजातील सर्व घटकांना ते आपलं मानतात. जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे विचार करणारे ते राजकारणी असून त्यांच्या या स्वभावामुळे प्रत्येकाला ते आपल्या कुटुंबातील एक सदस्य वाटतात. राजकीय विरोधकही याला अपवाद नाहीत. बोलण्यापेक्षा कृतीवर विश्वास ठेवणारे नेते आहेत. पालकमंत्री म्हणून सिंधुदुर्ग सारख्या सुजलाम सुफलाम जिल्ह्यात पर्यटन विकासाबाबत अनेक उपक्रम त्यांनी कल्पकतेनं राबवले. राज्यातील शिवसेना नेत्यांतील ते एक ज्येष्ठ नेते आहेत. कोकणात होणाऱ्या पर्यटन विकासातून deepakkesarkr यांच्या दूरदृष्टीचा अनुभव नेहमीच येतो. दीपकभाईंची एकूणच राजकीय आणि सामाजिक वाटचाल सामान्य माणसांशी जोडलेली राहिली आहे. धार्मिक आध्यात्मिक वारसा जपणारे दीपकभाई साईबाबांचे निस्सीम भक्त आहेत. जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे विचार करणारे ते राजकारणी आहेत. कोकणी जनतेलाच त्यांनी आपलं कुटुंब मानलं आहे. बोलण्यापेक्षा कृती करणारा मी कार्यकर्ता आहे, जनतेच्या हितापेक्षा अधिक काही महत्त्वाचं नाही असं सांगणारा हा नेता आहे. आजही आमदार या नात्यानं विकास कामे त्यांनी सुरूच ठेवली आहेत. आज शक्तीपीठ महामार्ग असो किंवा इतर विकासात्मक प्रकल्प, लोकांना विश्वासात घेऊनच त्यांनी आपले कार्य सुरू ठेवले आहे. धोरणात्मक निर्णय घेताना सर्वांकष बाबी विचारात घेऊन आणि जनमताचा आधार करून निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यात असल्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यालाही ते अधिक जवळचे वाटतात. अशा धुरंधर आणि अभ्यासू राजकीय नेतृत्वाला आजच्या वाढदिवशी हार्दिक शुभेच्छा.